नमस्कार शेतकरी बांधवांनो, मागेल त्याला सौर कृषी पंप योजनेच्या नव्या क्या लाईव्हमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. तर शेतकरी बांधवांनो, खूप दिवस झालं आपण लाईव्ह घेतलं नाही आणि त्याचं कारण म्हणजे काही शेतकरी बांधवांचा प्रतिसाद आहे थोडासा कमी भेटला आणि आता सध्या शेतकरी बांधवांना खूप अडचणी आहेत आणि सोलार संदर्भात महत्त्वाचे काही अपडेट आलेत, आज काही मेसेजसुद्धा आलेत, त्याच्यावरती आज आपण बोलणार आहोत. तर शेतकरी बांधवांनो, चॅनलवर नवीन असाल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि घंटा वाजवायला अजिबात विसरू नका. आणि जर तुम्हाला या लाईव्हमध्ये सहभागी व्हायचं असेल तर ग्रुप आहे, त्या ग्रुप जॉईन करा, जेणेकरून तुम्हाला लाईव्हचा मेसेज येईल आणि तुम्हाला व्हॉट्सअप ग्रुपमध्ये जॉईन होण्यासाठी मदत होऊन जाईल. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. आणि हो, व्हॉट्सअप ग्रुप जॉईन करायला अजिबात विसरू नका आणि त्याचं लिंक आहे ते आपल्या चॅनलच्या डिस्क्रिप्शनमध्ये सुद्धा आहे, तिथून तुम्ही व्हॉट्सअप ग्रुपमध्ये जॉईन होऊ शकता. तर शेतकरी बांधवांनो, आपण जी लाईव्हची मीटिंग आहे त्या मीटिंगची लिंक आहे ते आपल्या ग्रुपवरती आपण टाकत आहोत आणि शेतकरी बांधवांसोबत चर्चा करत आहो करणार आहोत. तर चला तर मग आपण या लाईव्हला सुरुवात करूया. जी आपल्या लाईव्हची मीटिंगची जी लिंक आहे ते आपण आपल्या ऑफिशियल ग्रुपवरती टाकूया आणि आपल्या लाईव्हला सुरुवात करूया, जेणेकरून जे लाईव्हमध्ये आहे ते जे शेतकरी बांधव आहेत त्यांच्यासोबत आपल्याला चर्चा करता येईल. आपण लाईव्हला सुरुवात केलेली आहे आणि त्याच्यामध्ये जे शेतकरी बांधव आहेत त्यांचे काही प्रश्न असतील ते सुद्धा आपण या लाईव्हच्या माध्यमातून पाहण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर ठीक आहे, तर <clears throat> आपण लाईव्हची लिंक आहे ते ग्रुपवरती टाकलेली आहे आणि त्याचं काय शेतकऱ्यांचं काही रिस्पॉन्स आहे ते सुद्धा आणि काही कोणाचे काही अडचणी आहेत ते सुद्धा आपण या लाईव्हच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर शेतकरी बांधवांनो, एक दोन ते पाच मिनिटांमध्ये आहे ते आपण लाईव्हला सुरुवात करणार आहोत. आपलं जी लाईव्ह मीटिंग आहे ते थोड्याच वेळामध्ये आहे ते आपण लाईव्हला सुरुवात करणार आहोत. तर परत एकदा आपण लाईव्हच्या मीटिंगमध्ये जॉईन होऊया, कारण की थोडंसं लाईव्ह येण्यासाठी इश्यू होते. एक मिनिट. तर तुम्हाला जर लाईव्हमध्ये यायचं असेल तर याची लिंक आहे ते आपण ऑफिशियल आपल्या ग्रुपवरती टाकत असतो आणि लाईव्हमध्ये जे आहे ते लाईव्हमध्ये आपण जे की शेतकऱ्यांच्या अडचणी आहेत ते सुद्धा लाईव्हमध्ये आपण प्रश्न मांडण्याचा प्रयत्न करत असतो. ठीक आहे, तर आजच्या लाईव्हमध्ये आज आपण या संदर्भातच चर्चा करणार आहोत आणि त्या संदर्भात आपण जे लिंक आहे ते सुद्धा आपण ग्रुपवरती टाकलेले आहे. आपण लिंक एक पुन्हा एकदा परत जनरेट करूया, जेणेकरून थोडीशी लिंक ओपन होत नाही आहे आणि शेतकरी बांधवांना जॉईन होण्यासाठी अडचण येते, त्यामुळे एक नवीन आपण लिंक तयार करूया. आणि खूप दिवस झालं ती लिंक नव्हती, त्यामुळे सुद्धा याच्यामुळे अडचण येत होती. ठीक आहे, तर शेतकरी बांधवांनी आहे ते आपल्या ग्रुपवरती सुद्धा ट्राय केलेले आहेत, मॅसेजसुद्धा केलेले आहेत, पण बघूया काय होतं आहे ते. आणि त्या संदर्भात आपण एक अपडेट एक पाच मिनटामध्ये आपण लाईव्हला सुरुवात करणार आहोत. लाईव्हमध्ये थोडीशी अडचण येते कारण की मीटिंग जॉईन होण्यासाठी थोडासा प्रॉब्लेम येते आणि अवघ्या पाच मिनटामध्ये आपण परत जॉईन होतोय. तर लगेच कंटिन्यू करा जेणेकरून तुम्हाला लाईव्हमध्ये येण्यासाठी अडचण होणार नाही. एक पाच मिनटामध्ये आपण परत लाईव्हला येतोय आणि आजच्या लाईव्हमध्ये आज आपण जे की मॅसेज आलेला आहेत शेतकऱ्यांना इन्स्टॉलेशन संदर्भात त्याच्यावरती आपण थोडीशी चर्चा करणार आहोत. आणि लाईव्हमध्ये येण्यासाठी थोडी अडचण होती, लाईव्ह होत नाही आणि त्यामुळे आपण शेतकऱ्यांसोबत एक पाच मिनिटामध्ये पुढच्या जे आहे ते लाईव्हला येणार आहोत. तर शेतकरी बांधवांनो, जे की तुम्हाला जे हे मॅसेज आले त्या मॅसेज संदर्भात जर थोडंसं सांगायचं म्हटलं तर हा मॅसेज सिस्टीम जनरेटेड आहे आणि सगळ्या शेतकरी बांधवांना हा मॅसेज आलेला आहे. हे थोडक्यात तुम्हाला सांगण्याचा मी प्रयत्न केलेला आहे, पण आपण डायरेक्टली मीटिंगमध्ये पूर्ण माहिती देण्याचा प्रयत्न करणार आहोत. आपण पाच मिनिटामध्ये परत एकदा जॉईन होणार आहोत, त्यासाठी आपण परत एकदा लाईव्हमध्ये येऊया आणि हा लाईव्ह थांब.